तुझी लहान बहीण तुझ्यासारखीच दिसते.
म्हणून तर तिला खरं वाटतं की ती माझी बहीण आहे असं. तिला खरं वाटत नाही ती ॲडॉप्टेड आहे असं. हॉस्पिटलमधून आणलंय आम्ही तिला. हॉस्पिटलमध्ये रडत पडली होती बिचारी.
मी अडॉप्टेड नाहीये, नाहीये मी अडॉप्टेड.
पण कच्चा निंबू आहे ती.
मी कच्चा निंबू नाहीये, नाहीये मी कच्चा निंबू. आई, ही मला कच्चा निंबू बोलते. आई, मला घड्याळ घेऊन दे ना.
दीदीची पडली एक, तीच वापर.
अरे रे सोनी, जा पाणी घेऊन ये माझ्यासाठी.
तू घे ना, मला का सांगते? आई बघ, मला काम सांगते.
मोठ्या बहिणीचं काम ऐकायचं.
मलाच काम सांगतात.
सोनी, जा माझ्या मैत्रिणींसाठी सरबत घेऊन ये जा.
मग तुझी मैत्रीण आली तर तू सरबत दे ना, मला का सांगते?
असं का? काल मंगल मावशींच्या झाडावरून पेरू चोरून आणले, सांगू का आईला? आणि परवा शोभा मावशींच्या गच्चीवरून कुरड्या चोरून चोरून खात होती, ते सांगू का आईला? आणि ते घरातले दोन काचेचे ग्लास फोडले होते, ते दाखवू का आईला? बसतील चांगले. जा सरबत.
आई, तू या दिदटलीला कसा ओढणीचा ड्रेस घेते आणि मला असा फ्रॉक का घेतेस तू?
मोठी आहे ना ती, तिचा हेवा नाही करायचा तू.
आई, मला सायकल घेऊन दे ना आई.
दीदीची नवी सायकल आली की तिची जुनी वापर तू. हा.
म्हणजे तुम्ही सगळं तिलाच नवीन घेतात का आणि तिचं जुनं मला देतात का तुम्ही?
मोठी बहीण आहे ना तुझी.
मग ती मोठी तर मग मोठी तर काय, मग मम्मी पण मोठी होणार, मग ती पण मोठी होणार, मग ती तर नेहमीच मोठी राहणार. मग मी का तिचंच ऐकू का मग? असंच करता तुम्ही. मी चालले मावशीकडे. दीदी, मी पण येणार तुझ्यासोबत.
आधी मला 10 वेळा बोलून दाखव, राम लांब गेला, मग मी तुला घेऊन जाईल. राम लांब गेला, बोल.
लांब लांब गेला.
राम लांब गेला.
लांब लांब गेला.
राम लांब गेला.
लांब लांब गेला.
अगं लांब लांब नाही, राम लांब.
लांब लांब गेला.
राम लांब गेला.
लांब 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 गेला, लांब लांब गेला, लांब लांब गेला. आई!